एस टी संघटनेनं प्रताप सरनाईक यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. विविध मागण्यांबाबत ही चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. प्रताप सरनाईक आणि काही आंदोलकांसोबत बातचीत झालेली आहे. आपल्या प्रतिनिधीने या आंदोलकांसोबत बातचीत सुद्धा केली आहे. तर विविध मागण्यांसोबत मागण्यांबाबत विचार विनिमय करण्यासाठी चर्चा झाली आहे. एस टी संघटनेचे पदाधिकारी आणि प्रताप सरनाईक यांच्यात ही चर्चा झाली आहे. दरम्यान या प्रकरणी प्रताप सरनाईक आणि आंदोलकांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहूयात.
शिवसेनेचे नेते आणि परिवहन मंत्री अ, प्रताप सरनाईक यांची नुकतीच आता एक बैठक संपन्न झाली आहे. अ, सरनाईक साहेब, काय सांगाल, आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन सुरू होतं, शिष्टमंडळ आता आपल्याला भेटून गेलेलं आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत?
कामगारांच्या मागण्यांच्या संदर्भात काही निवेदन कामगार संघटनेच्या लोकांनी दिलेलं आहेत आणि काय मागण्या अयोग्य आहेत असं मी म्हणणार नाही, कारण गेल्या अनेक वर्षापासून काम प्रत्येक कामगार संघटना ह्या आपल्या न्याय हक्कासाठी झगडत असते आणि त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या अयोग्य असं मी म्हणणार नाही. पण आज एस टी महामंडळाची परिस्थिती बघता आज मी त्यांना काय देऊ शकतो हेच मी त्यांच्या पुढे कथन केलं. गेल्या वर्षी आदरणीय पक्षाचे आमचे प्रमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी जवळजवळ साडेसहा हजार रुपयाची पगारवाढ त्यांना केली होती, परंतु शेवटी ती सुद्धा तुटपुंजी पडते. महागाईच्या ह्या जमान्यामध्ये जेवढी काही शासकीय कर्मचाऱ्यांना पगार दिला जातो तो काही एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना मिळाला जा मिळत नाही. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार करून लवकरात लवकर त्या बाबतीत निर्णय घेण्यात येईल.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एक महत्त्वाची बैठक अधिवेशनानिमित्त या ठिकाणी घेतली. विधान भवनाच्या बाहेर जे आहे आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन हे सर्व कर्मचारी करत होते आणि त्यांनी एक शिष्टमंडळ जे आहे ते बोलून घेतलं होतं आणि बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे. सकारात्मक दृष्ट्या जी बैठक आहे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.